श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, रामबाग लेन क्रमांक दोन, कल्याण पश्चिम येथे श्री स्वामी समर्थ जयंती उत्सवानिमित्त अखंड स्वामीनाम जप आणि यज्ञ सप्ताह सोहळा संपन्न. श्री स्वामी समर्थ मठ येथे कीर्तनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. त्याचप्रमाणे स्वामी जयंतीचे औचित्य साधून परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रेरणेने केंद्रात अखंड स्वामीनाम जप आणि यज्ञ सप्ताह फाल्गुन कृष्ण पक्ष एकादशी दिनांक पंचवीस मार्च ते चैत्रशुद्ध द्वितीय चतुर्थी एक एप्रिल दोन हजार पंचवीस साजरी करण्यात आली. तसेच दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी जयंतीनिमित्त पालखी सोहळा दुपारी तीन वाजता, तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस महाप्रसाद भंडारा सकाळी अकरा ते तीन वाजता, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर रश्मी घोलप यांचे स्वामी चरित्रावर कीर्तन सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
त्यासी ब्रह्म प्राप्ती होय, त्यासी ब्रह्म प्राप्ती होय.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.